अकोल्यासह जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाची हजेरी. akola जिल्ह्यात मुसळधार पावसाने चांगलाच झोडपून काढला आहे. तर akola शहरासह ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे. गेल्या तीस मिनिटांपासून akola शहरासह ग्रामीण भागात मुसळधार पाऊस सुरू आहे. तर सोबतच विजेच्या कडकडाटासह जोराचा वारा वाहत आहे. चाळीस ते पन्नास किमी वेगाने असा हा वारा सुरू आहे. तर या जोराच्या वाऱ्यासह पावसामुळे अनेक ठिकाणी नुकसानाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर akola जिल्ह्यातील तेल्हारा, अकोट, मूर्तिजापूर, पातूर आणि akola शहराला पावसाने चांगलाच झोडपून काढला आहे.